नमस्कार, मी सतीश जगताप, Youth India channel आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. HSCचा निकाल लागलेला आहे, 12वीचा निकाल लागलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत, जे की नापास झालेले आहेत, त्यांनी चुकीचं पाऊल बिलकुल पण उचलायचं नाहीये. आपण अपयशी का झालोय त्याचे कारण शोधायचे, त्या कारणावर आपण मेहनत घ्यायची आहे, जे की मेहनत घेऊन आपण यशाकडे वाटचाल करायची आहे, नाही का चुकीचं पाऊल उचलायचं आहे. एक अपयश आपली जिंदगीचं किंवा जीवनाचं करिअर घडू शकत नाही. अपयश हे जीवनामध्ये येतच असतं. ते अपयशामधून आपण जे कारण शोधायचे असतात, का अपयश आलं व त्या अपयशावर आपण काम करणं गरजेचं असतं व यशाकडे वाटचाल करणं गरजेचं असतं. तर आपण आता बघूया उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांकडनं. जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी त्यांचं पण खूप मोठ्या प्रमाणात कोणतं शिक्षण घ्यावं याचा गैरसमज होतोय, कारण मार्गदर्शन अभावी. तर 12वी नंतर आपल्या करिअरची खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात होते. आपल्या जीवनातलं करिअर कसं असावं, आपल्याला कोणत्या टप्प्यावर आपण असावं, हे खूप मोठ्या प्रमाणात 12वी नंतर सुरुवात होते. तर आपण बघूया नेमकी कोणत्या फील्डमध्ये आपण एज्युकेशन घ्यायला पाहिजे आणि आपण असा क्रायटेरिया ठरवलेला आहे, आपण कोणत्या फील्डमध्ये जायला हवं. वैद्यकीय जे की आपण म्हणतो मेडिकल फील्ड, LLB जे की आपण म्हणतो कायद्याचं शिक्षण, किंवा मग टेक्निकल Engineering याचं पण आपण शिक्षण घ्यायला हवं का. अशा आपण कॅटेगरीज करत चाललेलो आहोत की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसणार आहोत, जेणेकरून आपण त्याचं बारकाईने विश्लेषण करून आपल्या करिअरमध्ये आपण आपलं करिअर घडू शकतो व ते शिक्षण घेऊ शकतो. येत्या संडेला मी आपल्याला डेमो लेक्चर देणार आहे का आपण कोणत्या एज्युकेशनकडे वळायला हवं व आपली कोणती कॅपॅसिटी, आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो, जेणेकरून आपण त्या करिअरमध्ये आपण आपलं शिक्षण घेऊन आपलं करिअर चांगलं घडू शकतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन नसल्यामुळं विद्यार्थी गोंधळात असतात, त्यामुळे त्यांचा गोंधळ होतो आणि ते ज्या फील्डमध्ये जातात ऍक्च्युली ते फील्ड पण त्यांच्यामध्ये त्यांचा गोंधळ असल्यामुळे तिथे ते सक्सेस पॉईंटवर जात नाही. तरी मी आपल्याला सांगतो की आपण जे पण 12वीच्या नंतर जे शिक्षण घेणार आहोत, आपली कॅपॅसिटी किती, आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये, आपली आवड कोणत्या शिक्षणामध्ये व आपण कोणते ऑब्जेक्टिव्ह आखले पाहिजे, त्या शिक्षणाकडे आपण वळलं गेलं पाहिजे व ते शिक्षण घेत असताना आपण काय पॉईंट ठेवले पाहिजे, काय गोल ठेवले पाहिजे, काय अचिव्हमेंट ठेवले पाहिजे व त्याच्यामध्ये आपलं त्या एज्युकेशनमध्ये आपलं करिअर घडून आपली ग्रोथ होईल. तर आपण ह्या गोष्टीचं बारकाईने विश्लेषण करणार आहोत. येत्या संडेला मी एक डेमो लेक्चर ठेवलेलं आहे की आपण 12वी नंतर कोणतं शिक्षण घेतलं गेलं पाहिजे व आपली आवड कोणत्या शिक्षणामध्ये आहे. मी अशा बऱ्याचशा कॅटेगरी सॉर्ट आउट करून आपल्याला विश्लेषण बारकाईने करून दाखवणारच आहे. तर आपण मग त्याला त्या गोष्टीचं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन होईल व आपल्या करिअरला एक चालना मिळेल. तसेच जे 12वी अनुत्तीर्ण झालेले आहेत त्यांना पण यामध्ये आपण पुढील वाटचाल कशी करणार आहोत, पुढील करिअर आपण कसं घडवणार आहोत, यशाकडे कसं वाटचाल करणार आहोत, याचं पण मी थोडक्यात विश्लेषणवर डेमो लेक्चर ठेवलेलं आहे. तर येत्या संडेला आपण 1 ते 2च्या दरम्यान जरूर या युट्यूब चॅनलवर ऑनलाईन यावं व आपलं करिअर कसं घडावं याचं विश्लेषण विवेचन ऐकावं, जेणेकरून आपल्याला आपल्या करिअरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ होताना दिसेल. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो, भेटूया आपण संडेला. तरी आपण या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला संडेला भेटता येईल. धन्यवाद.